अजातशत्रू कोण होता प्रसेनजिताचा? पुतण्या होता, लांबचा नव्हता, तरी त्रास देत होता. आता त्याचे मी सर्व सैन्य, हत्ती, घोडे, रथ, पायदळ ताब्यात घेऊन याला केवळ आपल्या जीवानिशी सोडून दिले तर. आणि त्याप्रमाणे राजाने केले. प्रसेनजीत त्याला जिवंत मारू शकत होता, पुतण्याच होता, चुलत्याच्या विरोधात गेला. हम्म? ही प्रथा अजूनही गेली नाही बरं का. पुतणी चुलत्याच्या विरोधात जाता येतच, जाता येत ना, काय करता येत? हा हा चालूच आहे, सगळे ताजी उदाहरण आहेत.
चालूच आहे. सगळे चालू आहे.
हा, तर ह्या ग्रंथामध्ये सगळ्या प्रश्नाचे उत्तर आहेत, सगळ्या प्रश्नाचे, फक्त ते समजून घेतले पाहिजे. पण त्यांनी त्याला जी-, जिवंत सोडून दिलं, मारू शकले असते पण सोडून दिलं.